कुठे कधीतरी असं होतं की तिखट पदार्थ खाल्ला जातो आणि असं वाटतं "हा, काय झणझणीत पदार्थ आहे", पण लगेच बाजूला गेलं की मग गोड पदार्थ चाखायला मिळतो. तेव्हा त्या त्या महिलांनी किंवा त्या पुरुषांनी बनवलेले पदार्थ, त्यांच्या हातची चव जी आहे ना, ती खूप प्रेमळ असते. आणि म्हणून मला असं वाटतं की आज 113 स्पर्धक होते आणि ह्या 113 स्पर्धकांनी बनवलेले पदार्थ लाजवाब होते. त्याच्यामुळे प्रत्येक पदार्थाची चव ही आम्हाला चाखताना असं वाटत होतं की श्रावणातले रंग फक्त निसर्गात नाही, तर इथे बनवलेल्या पदार्थांमध्ये उतरलेले आहेत. आणि म्हणूनच लोकसत्ताची ही श्रावण जी आज श्रावणाच्या निमित्ताने भरलेली पाककला स्पर्धा आहे, त्यामध्ये आम्हाला परीक्षक म्हणून बोलवल्याबद्दल आणि हे सगळे स्पर्धकांनी बनवलेले पदार्थ चाखल्यानंतर मात्र आम्ही आनंदाने श्रावण एन्जॉय केला असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.